विनयभंग केल्याप्रकरणी तौफिक शेख यांच्यावर सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
विनयभंग प्रकरणी MIM पक्षाचे नगरसेवक तौफिक शेख यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार 17 एप्रिल रोजी घडला आहे. सोमवारी पोलिसात तक्रार देण्यात आली. पीडित महिला ही एका राजकीय पक्षाची पदाधिकारी आहे. सोलापुरात ती अधूनमधून कामानिमित्त यायची. शेख यांच्याशी ओळख झाली. 17 एप्रिल रोजी त्या सोलापुरात आल्या होत्या. त्यावेळी त्यांना तौफिक शेख यांनी एका हॉटेलमध्ये नेऊन विनयभंग करण्याचा प्रयत्न केला व मला निवडणुकीत पैसे लागतील असं म्हणून डोक्याला रिव्हॉल्वर लावून दमदाटी केल्याचं या तक्रारीत म्हटलं आहे. या तक्रारी संदर्भात अधिक माहिती सदर बाजार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र बहिरट यांनी दिली आहे.
17/4/19 रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास एक लेडीज नामे रेश्मा पडेकनूर, राहणार विजयपूर, कर्नाटक राज्य, यांनी आपल्याकडं 22/4/19ला तक्रार दिलेली आहे की त्यांना 17/4/19 रोजी 2:30 वाजताच्या सुमारास त्यांच्या ओळखीचे तौफिक इस्माईल शेख यांनी त्यांना कावेरी फॅमिली रेस्टॉरंट आहे या ठिकाणी बोलावून त्यांचा विनयभंग करून त्यांच्याकडं जबरदस्तीने पैसे मागितले आणि त्यांना रिव्हॉल्वर लावून त्यांना दमदाटी केली, अशा प्रकारची तक्रार दिलेली आहे. त्याबद्दल आपल्याकडे पोलीस स्टेशनला त्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि <clears throat> त्याचा अधिक तपास आपले सहाय्यक पोलीस निरीक्षक पवळ साहेब हे करीत आहेत. तपास करण्यात येत आहे त्याचा.
सर, दुसरी परस्पर फिर्याद आहे त्यांच्या मिसेसची.
हो, बरोबर आहे. ह्या लेडीजनी 17 तारखेला इन्सिडन्स घडल्याबद्दलची जी फिर्याद दिलेली आहे 22/4ला, ती दिल्यानंतर त्या दिवशी सकाळी जे तौफिक इस्माईल शेख आहेत यांच्या पत्नीनी 23 तारखेला फिर्याद दिलेली आहे की त्यांना देखील ही बाई जी रेश्मा पडेकनूर आहे या आणि त्यांचे पती यांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांना जबरदस्तीने पैसे मागून रिव्हॉल्वर दाखवून पैशाची मागणी केली, अशा प्रकारची देखील फिर्याद दिलेली आहे. ती सुद्धा दाखल करण्यात आलेली असून त्याचा देखील तपास चालू आहे.